हे पहिली जिंकलेली होती 14,400 रुपयाची, तो मला 2 महिने गेला आणि आता मी या 29 तारखेला घेतल्या, 2 महिना झाल्यानंतर तो 21,000ची घेतली. त्याचं कारण आता पीक वाढलेलं आहे ना, तर त्याच्यावर मग आता थोडा डोस तर वाढवावा लागेल. 20 म्हणजे माझं स्वतःचं मत आहे, साहेबांनी तर अजून सांगितलेलं नाही, पण मी स्वतः वाढवून घेतलेला होता. त्याच्यात मला आता 21,000चे त्यांनी मला ठरवलेलं होते.
त्याला आता हे संपवायचे. आता सगळ्यात पहिलं तुमचा जे डोस घेतलेला होता तो संपलेला आहे थोडक्यात.
हा, तो संपला ना, आज दुसरी आणि चालू.
आता दुसरा चालू झाला. म्हणजे तुम्ही आतापर्यंत याला खर्च आपल्या वापरा बायोऑर्गॅनिकचा 2.5 एकरासाठी किती झालेला आहे? आतापर्यंत तुमचा खर्च किती झाला? 14,000. जे आता 21 हजाराच दिले ते पुढे वापरायचे, म्हणजे इथनं पुढे ते सुरू होतं.
14,000चा. आणि आता पुढं मला हा.
मला काय म्हणायचंय, मला पहिल्यांदाच तुम्ही केलेला खर्च कधीच काढून दिला एकाच तोड्यात, बाकी तोड्यात बाकी, बरोबर आहे का नाही?
हा.
तर साहेब मला तुम्हाला थोडस विचारायचंय, तुम्ही तुमच्या शेजारी आहे हे त्यांना तर मी विचारणारच आहे, तर हे वापरा बायो ऑर्गॅनिकला घेऊन तुमचा आपल्या शेतकरी मित्रांना एक सल्ला संदेश म्हणून काय असेल? कारण शेजारी तुम्ही इथनं लय लांब असताना आम्ही पण तुम्हाला हा प्रश्न विचारू शकत नव्हतो.
नाही, मी उत्तर नाही दिलं असतं. ते वापरल्याने मला तर समक्ष डोळ्याने दिसतंय, रोजचे दिसतंय.
तर
हा,
तो वापरा हे चांगलंच आहे टेक्नॉलॉजी, रिझल्ट मला पण दिसतोय. आणि व्हिडिओ मध्ये तुम्ही करू शकता, व्हिडिओ फिरू शकता, प्लॉट एकच जवळ आहे.
नाही
सांगितलं, पलीकडे फिरवला.
हा,
नाही नाही, ते तर त्या दिसण्यापेक्षा तुम्ही मोठे साक्षीदार आहे तिथे,
नाही नाही, डिफरन्स, हा
बरोबर.
लक्षात घ्या.
फरक आहे. उत्पन्न चांगलं आहे, कारण अजून हे यील्ड जे आहे हे तर आता ठीक आहे, पण याच्यावरून आता पुढचा जो तोडा आहे याचा मोठा येणार आहे.
सुरुवात आहे अजून याची. असं.
त्याला ते पण बोललं गेलं, आता तुझ्या तोडा मोठा आहे,
साधारण तुमच्या अनुभवातून आता पुढचा तोडा किती निघाला पाहिजे?
10 क्विंटलच्या आसपास निघेल ना एकरी.
एकरी?
हा,
एकरी 10 क्विंटल. ओके, म्हणजे 30 क्विंटल जवळपास गेला पाहिजे, 25-30 क्विंटलच्या दरम्यान.
वातावरण भेटून गेलं तर 35 क्विंटल पर्यंत निघेल.
हा हा ना, अच्छा, ओके. तर याला एक मिनिट सर फक्त, याला आपलं जे शेड्यूल होतं ना, शेड्यूल आपण 29 तारखेपासून, एक महत्वाचं तुम्हाला सांगतो, 29 मे 2024 ला बरं का.
29 24.
पहिली गोष्ट एक महत्वाचं आहे की सरांनी आपले वापरा बायो ऑर्गॅनिकचे व्हिडिओ पाहिले. व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांनी डायरेक्ट निर्णय घेतला की मला आपलंच मार्गदर्शन घ्यायचंय. मी त्यांना बघितलेलं नव्हतं, आम्ही होतो चर्चेत, पण त्यांनी मला बघितलं नाही, मी त्यांना बघितलं नाही. आणि ही प्रथम भेट आपली इथे, आणि आपण त्यांना ती टेक्नॉलॉजी तिथून शेड्यूल तयार करून पाठवून दिलं.
ही प्रथमच भेट आहे साहेब.
हा एक नवीन थोडीशी एक गोष्ट आहे म्हणून सांगण्याचं आहे. ऍक्च्युअली आपण बांधापर्यंत पोहोचतो, यांच्याकडे थोडासा उशीर लागला आपल्याला.
सगळ्यात महत्वाचं सरांनी तुम्हाला कसं अपडेट दिले, एक दोन एक दोन दिवसाला फोटो पाठवले.
हा हा, बिलकुल, म्हणजे रोज आपण
हे प्रथमच मला त्यांनी साहेबांनी शेड्यूल पाठवलं होतं.
बरोबर.
बरं का? तर या पहिल्या दिवसापासून म्हणजे जशी लागवड झाली तसं त्यांनी सुरुवात केली आणि रोजचा त्यांचा कॉल होता की साहेब आता असं आहे, तर त्याचे परिणाम असे झाले. सर्वात महत्वाचा मुद्दा सांगण्याचा हा आहे बरं का इथे की वापरा विश्वास करता न काही करता, हे महत्वाचं आहे. आणि विश्वासाचं हे
आता विश्वास ठेवा.
हा, हे प्रूफ आहे त्याचं बरं का सर. एक आपल्याला एक लक्षात आहे, म्हणजे या गोष्टीवरून एक लक्षात येते का हो साहेब, आता मग तुम्ही बोलले की विश्वास कसा ठेवा, बरोबर आहे ना, आपण विषय चालता तो. पण एक आहे बरं का, इथे एक आहे की काही गोष्टी आपल्याला विश्वास ठेवावा पण लागतो बरं का, जसं तुम्ही विचार करा. बरं. आणि एक माझा अनुभव सांगतो बरं मी, सगळ्यांच्या बाबतीत नाही ते लागू होणार, पण एक मला एक असं वाटतं, कारण आपण जे काम करतोय ते प्रामाणिकपणे करतोय बरं का इथे. आणि त्याचं हे फलित की आज रोजी फुटव्यांची संख्या, त्याच्यानंतर त्याची फुलांची संख्या, शिवाय मिरचीला जो व्हायरल इफेक्ट जो आहे ना तो पण एवढ्या अशा खराब वातावरणात या पद्धतीचा आहे. आता तुमच्या आजूबाजूला सगळे प्लॉट आहे, तुमचा अनुभव बी मोठा आहे, तगडा आहे त्याच्यात. 5 वर्ष म्हणजे सोपं नाही साहेब मिरचीचं खेळणं म्हणजे बरं का. तर एकंदरीत इथे जर पाहिलं ना तर प्लॉटची स्थिती बघा सर, म्हणजे एक सारखा प्लॉट दिसतोय आपल्याला, शिवाय फुटवे गिटवे तर कंडिशन एक नंबर आहे इथे, बरोबर ना. आणि तुमचा तोडा जो आहे, आणि त्याचं महत्वाचं म्हणजे नुसतं दिसण्याला पण अर्थ नाही, त्याचं आउटपुट पण घेतलं त्यांनी. काय की 2.5 एकरामध्ये सांगताय ना साधारण 3.75 क्विंटल त्याचा तोडा पण झाला, म्हणजे दिसतंय एकरी इथे एव्हरेज पण जास्त आलं, बरोबर आहे ना.
5 क्विंटल समजा एकरी. आणि आजची 8 तारीख आहे, पुढच्या 8 तारखेपर्यंत या झाडापासून 20 क्विंटल उत्पन्न घेईल.
हा सरांचा अनुभव आहे बरं, आपला नाही त्याच्यामध्ये अनुभव.
या हे जे झाड आहे याच्यापासून 20 क्विंटल उत्पन्न पुढच्या 8 तारखेपर्यंत घेईल.
हा.
त्याला तेच सांगतो, आता झाड डेव्हलप झालं, याला मटेरियल पाहिजे आता.
हा, जे काही असेल त्याला खाद्य द्यावंच लागणार आहे, तो काही विषय नाही.
लागणार आहे, भरपूर लागणार. 2 किलो घेऊन येतो सोडतो मग 2 किलो बंद होते, आता 1 किलो बंद, 4 किलो 5 किलो असं.
जे काही असेल ते ते शेड्यूल नुसार त्यांच्या तुमच्या शेड्यूल मध्ये आपली टेक्नॉलॉजी काय आहे सर, सर सांगतायत मगापासून, तुमच्या शेड्यूल मध्ये आपल्या ऍड करायचं, डोक्यात ताणच नाही घ्यायचं.